सायंकाळची छान अशी वेळ झालेली आणि वेळ होता दिवाबत्ती करण्याचा, देवापुढे नमन करण्याचा आणि झालेल्या चुकांविषयी माफी मागण्याचा. त्यानंतर आहे ना मी छान अशी चहा करून घेतलेला, त्याच्यामध्ये अद्रक वगैरे टाकलेली. नंतर मला कळालं की चहामध्ये तर साखरच नाही आहे आणि मग मी थोडीशी साखर वगैरे टाकून त्याला चमच्याने हलवून घेतलं आणि नंतर तो पिलेला. तसा आजचा दिवस तर छानच होता. आणि नंतर मला करायची होती सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि एका बाजूला घ्यायचा होता कृष्णाचा होमवर्क, कारण त्याने दुपारी थोडा होमवर्क करायचा बाकी राहून गेलेला आणि त्याच्यामुळे तो थोडी रडरड देखील करत होता, कारण तो नेटकूच झोपेतून उठलेला आणि त्याला करायचा नव्हता त्याच्या पप्पांकडे होमवर्क. त्याच्यामुळे ना तो माझ्याकडेच होमवर्क करण्याचा हट्ट करत होता. आणि त्यानंतर आहे ना मला स्वयंपाक देखील करायचा होता. आता एक गृहिणी म्हटलं की हे सगळं ताळमेळ करणं आपल्याला करावेच लागतात, नाहीतर सगळं टाईमटेबल विस्कळीत होतो. त्याच्यामुळे मी त्याला थोडाफार होमवर्क देऊन नंतर आहे ना सर्व बाजरीच्या भाकरी वगैरे करण्याचे ठरवले. आता स्वयंपाकामध्ये ना खूप जास्त काही करायचं नव्हतं, कारण आहे ना आज सकाळची वांग्याची भाजी ही तशीच पडलेली होती. त्याच्यामुळे आईंनी मला फक्त बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी आणि पोळ्या करायचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी आज आहे ना ह्या तीन प्रकारच्या, दोन प्रकारच्या भाकरी आणि एक पोळी असं करणार होते. आता पोळी लागते ती कृष्णासाठी आणि ज्वारी बाजरीच्या भाकरी लागतात त्या घरच्यांसाठी. आता यातून जे उरेल ते मी खाते, कारण मला असं काही याच्यात व्यतिरिक्त अजून काहीतरी करावं असं तर वाटत नाही एवढं केल्यामुळे. पण आज म्हटलं चला बाजरीच्या भाकरी सांगतायत आणि बाबांनी आज बाजरीचे पीठ दळून आणलेलं, कारण त्यांना कधी कधी बाजरीची भाकर खाण्याची इच्छा होते. त्याच्यामुळे मी दोन्ही प्रकारच्या भाकरी या करत असते आणि ज्वारीच्या भाकरी हे माझ्या मिस्टरांसाठी लागतात आणि बाजरीची भाकर हे आमच्या सासू सासऱ्यांसाठी लागतात आणि कृष्णाला लागते ती पोळी. आणि त्यानंतर मी तर पोळी किंवा बाजरीची भाकर यातलं जे काही जास्त होईल त्या त्या ते खाऊन घेत असते. पण आता यांचे तर सकाळी स्कूलमध्ये असताना ना एका मॅडमने पोस्टाचे फॉर्म सुटले असे देखील सांगितले आणि बरीच मोठी अशी भरती आहे, तर ते फॉर्म बघण्यासाठी देखील आम्ही गेलो होतो. पण सायबर कॅफेमध्ये खूप सारी गर्दी होती आणि त्यानंतर आहे ना बरीच अशी घरी कामं शिल्लक असतात ठेवलेली सकाळची, त्याच्यामुळे ना उशीर देखील होतो आणि त्याच्यामुळे आम्ही ना फक्त विचारून घरी निघून आलेलो. आता तो उद्या फॉर्म भरण्याचा देखील विचार माझ्या मनामध्ये आहे, पण त्यासाठी ना थोडंसं स्कूलमधून वेळ काढून जावं लागतं आणि आता एक्झाम चालू असल्यामुळे ते पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही थोडं ते उशीर करतो आहे ते भरण्यामध्ये. पण कदाचित तो फॉर्म आम्ही घरी देखील ना लॅपटॉपवर भरू असं मला वाटतं आहे, कारण तो जर इझी असेल आणि त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची एक्झाम वगैरे नाही असं त्या मॅडमने सांगितलेलं. त्यांनी आत्ता देखील मी त्याचं पूर्ण माहितीपत्रक हे मोबाईलवर बघणार आहे पी डी एफमध्ये. पण तुम्ही देखील मॅ ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील की ज्यांना सरकारी जॉबची ज्या प्रिपरेशन करताय त्यांनी नक्कीच त्या फॉर्मसाठी ना अप्लाय करा त्या पोस्टसाठी. पोस्टमॅनच्या काहीतरी पोस्ट आहेत त्या पोस्ट ऑफिसमध्ये आणि रेल्वेच्या देखील काही जागा निघालेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल ना त्यांनी नक्की ना तिथे जाऊन बघून या सायबर कॅफेमध्ये किंवा घरी स्वतः देखील फॉर्म भरा आणि स्वतः.